आपण आलेलो आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. अ, परवाच्याला दोन दिवसापूर्वी परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयं यांच्या अ, प- पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतीचे काच फोडण्यात आली होती. त्या संदर्भामध्ये आपण आज हिंगोलीमध्ये पूर्णतः बंद आहे आणि आपण आज ब हिंगोलीच्या बसस्थानकामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी अ, अ, पूर्णला बंद सात बंदला साथ असल्यामुळं अ, पूर्णतः बस या ठिकाणी थांबलेल्या डेपोमध्ये आणि रिकाम्या वेळेमध्ये सुद्धा या ठिकाणी अ, बसस्थानकाची साफसफाई करण्यात येत आहे. पाहतात महाराष्ट्र मीडिया टी व्ही. आज आपण अ, हिंगोली जिल्ह्यामध्ये आलेलो आहेत. काल अ, दोन दिवसापूर्वी अ, परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, पुतळ्यासमोरील संविधानाची अ, काच फोडण्यात आली होती एका अम, इस्मानानं. त्या इस्मावर अ, कारवाई करण्यासाठी आज अ, हिंगोलीमध्ये पूर्णतः अ, जिल्ह्यामध्ये बंदला प्रतिसाद भेटत आहे. आज आपण हिंगोलीच्या बसस्थानकामध्ये आलेलो आहोत. या बसस्थानकामध्ये अ, पूर्णतः प- प्रवाशांचा अ, शुकशुकाट दिसत आहेत आणि या रिकाम्या टायमा वेळेमध्ये आपण अ, इथं ब बसस्थानकाची अ, साफसफाई करण्यात येत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये बंद असल्यामुळे पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये दिसत आहे.
ते नेमकं योगायोगानं म्हणजे.